शिक्षण सेवक म्हणून रुजू झालेले व शिक्षक होण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण सेवक पद खरंच रद्द होऊ शकते का आणि रद्द झाल्यास त्याचे होणारे फायदे काय काय आहेत हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, शिक्षण सेवक हे पद दोन हजार एक पासून शासनाने लागू केलेलं आहे. त्यावेळेस शासनाची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याचे कारण देत त्यांनी दोन हजार एकमध्ये तीन वर्षासाठी शिक्षण सेवक पद सुरू केलं आणि त्यावेळेस सर्व शिक्षकांनी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विरोध न करता त्या ठिकाणी सर्व शिक्षक रुजू झाले. सुरुवातीला शिक्षण सेवकांना केवळ तीन हजार रुपये मानधन दिलं जायचं, त्याच्यातून साठ रुपये विमा कापला जायचा व फक्त एकोणतीसशे चाळीस रुपये त्या ठिकाणी मानधन शिक्षण सेवकांना दिलं जायचं. मित्रांनो, आज जवळपास साधारणतः तेवीस ते चोवीस वर्षे होण्यात आले. आता सर्वत्र मागणी होत आहे की शिक्षण सेवक पद कुठल्याही परिस्थितीत रद्द करा, कारण आता जे मानधन मिळत आहे सोळा हजार रुपये, सदर मानधनावर शिक्षकांचा वाढत्या महागाईमुळे खर्च भागत नाही मित्रांनो. परंतु मित्रांनो, असं लक्षात येतं की ज जी गोष्ट एकदा लागू केली ती त्याच वेळेस आपण विरोध केला हवा होता, परंतु आज तेवीस चोवीस वर्ष झाले, आज आपण आंदोलन करत आहोत, विविध आमदारांमार्फत निवेदनसुद्धा विधानसभेमध्ये देत आहोत, परंतु तरी मला तरी वाटतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षण सेवक पद रद्द होणार नाही, कारण जवळच गुजरात राज्यामध्ये सदर शिक्षण सेवक पद हे पाच वर्षासाठी असतं, आपल्या राज्यामध्ये ते फक्त तीन वर्षासाठी आहे मित्रांनो. परंतु जर कधी मित्रांनो आपण सर्व मिळून व्यवस्थित अजून चांगले प्रयत्न केले आणि सदर शिक्षण सेवक पद जर कधी रद्द झालं तर आपल्या त्याचे खूप फायदे होणार आहे मित्रांनो, कारण पहिल्या दिवसापासून आपल्याला वेतन श्रेणी लागू होते. साहजिकच वेतन श्रेणी लागू झाल्यामुळे आपले तीन वर्षापर्यंत पूर्ण पेमेंट तर मिळतेच, शिवाय तीन वर्षे शिक्षण सेवक कधी राहिलं तर तीन वर्षात आपल्याला फक्त तुटपुट जे मानधन मिळतं आणि त्या ठिकाणी आपल्याला वेतन वाढसुद्धा मिळत नाही मित्रांनो, कुठलेही भत्ते मिळत नाही. जर कधी हे पद रद्द झालं तर आपल्याला तीन वर्षाचे वेतनवाढी आयुष्यभर म्हणजे सर्व्हिस संपेपर्यंत ते मिळतात, हा एक महत्त्वाचा फायदा. शिवाय सर्व भत्ते नंतर त्या ठिकाणी सर्व सुविधा मिळत असतात मित्रांनो. त्यामुळे जर कधी शिक्षण सेवक पद रद्द झालंच तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचे फायदेच होणार आहेत. शिवाय जर कधी हे पद रद्द झालं तर दोन हजार एक पासून जे शिक्षक आता सेवेत आहेत अशा शिक्षकांना सुद्धा तीन वा तीन वेतनवाढी त्या शासनाला द्याव्या लागतील मित्रांनो. म्हणून शिक्षण सेवक पद होणं एकदम अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद मित्रांनो.